नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही हाती लागली आहे. ही बातमी खरं तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारांसोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाणार आहे आणि यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 3 महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता आपण कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळणार आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025 पासून 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हाच महागाई भत्ता 53% दराने इतका होता. मात्र मार्च महिन्यामध्ये केंद्रातील सरकारने एक शासन निर्णय जारी केला, ज्याद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.